एका निरागस नवविवाहितेच्या मृत्यूनं साऱ्याच महाराष्ट्राला हादरवून टाकलं. वैष्णवी हगवणे ही तरुणी, तिचं लग्न, तिचं नवजात बाळ आणि त्या बाळाची होत असलेली हेळसांड, हे सगळं जणू एका भयकथेचं वास्तव बनून समोर येतंय. पण या कथेला खरा ट्विस्ट आहे. तिच्या मृत्यूमागे असलेल्या राजकीय आणि पोलीस सत्तेच्या गुंतागुंतीचा जाळ. सुरुवात झाली एका साध्यासुध्या गोष्टीपासून, रुखवत. वैष्णवीच्या लग्नासाठी बनवण्यात आलेलं रुखवत. पण ही कलात्मक गोष्ट एका गंभीर आरोपाचं केंद्रबिंदू ठरली. जालिंदर सुपेकर, I P S अधिकारी, त्यांनी अगदी सुरुवातीला सांगितलं, माझा हगवणे कुटुंबाशी काहीही संबंध नाही. पण मग एक धक्का, सुपेकर यांच्या पत्नीनंच रुखवत बनवलं होतं आणि त्यासाठी कसपटे कुटुंबियांनी दिले होते एक लाख पन्नास हजार रुपये. वैष्णवीच्या सासूबाई लता हगवणे आणि तिची नणंद करिश्मा यांनी कसपटेंना सांगितलं, रुखवत तुम्ही बनवू नका, सुपेकरांकडून बनवा. आणि त्यानुसारच ऑर्डर सुपेकरांच्या बायकोला दिली गेली. हे रुखवत म्हणजे केवळ हौस नव्हती, तो बनवण्यासाठी झालेला व्यवहार आता पोलीस चौकशीचा भाग बनलाय. एकेकाळी विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा पदावर असलेले सुपेकर आता उपमहासमादेशक होमगार्ड या पदावर आलेत. पदावनती ही केवळ प्रशासनाची प्रक्रिया नसून ती एका मोठ्या आरोपाची छाया आहे. कारण वैष्णवीचा पती शशांक हगवणे आणि तिचा दीर सुशील यांनी बनावट कागदपत्रांवरून बंदुकीचा परवाना मिळवला आणि तो मिळवून दिला होता सुपेकरांनीच, असा आरोप आहे. हे सगळं इतकंच सांगितलं की जरी ते दूरचं नातं असलं तरीही या प्रकरणात सुपेकरांचा सहभाग डोळ्याआड करता येणार नाही. तर दुसरीकडे वैष्णवीच्या नऊ महिन्यांच्या चिमुकल्यावर अत्याचार करणारा निलेश चव्हाण, जो गेल्या काही दिवसांपासून फरार होता, त्याला पोलिसांनी नेपाळ सीमेवरून अटक केली आहे. अडीच वाजता मध्यरात्री नेपाळहून विमानानं आलेले पोलीस पुण्यात दाखल झाले आणि थेट शिवाजीनगर कोर्टात निलेशला हजर केलं गेलं. तीन जून पर्यंत पोलीस कोठडी हा निर्णय कोर्टानं दिला. निलेशनं महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि मग नेपाळ असा प्रवास करत फरार राहण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी पोलिसांनी त्याचा थांगपत्ता लावला. या साऱ्या प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट आहे, वैष्णवीच्या मृत्यूनंतरही तिची गोष्ट जिवंत आहे. एक तरुण मुलगी, तिचं सासर, पोलीस अधिकारी मामा, बनावट कागदपत्र, राजकीय हस्तक्षेप, रुखवताची रक्कम, फरारी आरोपी, ही केवळ आत्महत्येची केस नाही, ही एक सत्तेचा गैरवापर आणि अन्यायाच्या विरोधात उभी राहिलेली कहाणी आहे. पुढे काय होईल? सुपेकरांवर आरोप सिद्ध होतील का? निलेशला शिक्षा मिळेल का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.